नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक चोवीस मे. चोवीस मेच्या महत्त्वाच्या घटना. चोवीस मे सोळाशे सव्वीस पीटर मिन्युएटने स्थानिक लोकांकडून मॅनहटन हे बेट चोवीस डॉलरला विकत घेतले. चोवीस मे अठराशे चव्वेचाळीस तारायंत्राचे संशोधक सॅम्युअल मोर्स यांनी स्वतः विकसित केलेल्या सांकेतिक भाषेत पहिला संदेश वॉशिंग्टन येथून बाल्टिमोर येथे पाठवला. चोवीस मे अठराशे त्र्याऐंशी न्यूयॉर्कमधील बुली ब्रुकलिन ब्रुक ब्रिज वाहतुकीस खुला झाला. चोवीस मे एकोणीसशे चाळीस इगोर सिकोरस्की यांनी एका रोटर हेलिकॉप्टरचे यशस्वी उड्डाण केले. चोवीस मे एकोणीसशे शहात्तर ध्वनीपेक्षा अधिक वेगाने जाणाऱ्या कॉन्कॉर्ड विमानाची लंडन ते न्यूयॉर्क अशी सेवा सुरू झाली. चोवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव एरिट्रियाला इथिओपियाकडून स्वातंत्र्य मिळाले. चोवीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी न्यूयॉर्क येथील वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये बॉम्बस्फोट घडवून आणणाऱ्या चार मुस्लिम दहशतवाद्यांना कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. चोवीस मे दोन हजार भारतीय अवकाश संशोधन संस्थेने इस्रो विकसित केलेले इन्सॅट तीन बी हा उपग्रह पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते राष्ट्राला अर्पण. चोवीस मे दोन हजार एक अठराव्या वर्षी माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारे शेर्पा तिब्बती लहान व्यक्ती ठरली. चोवीस मे सोळाशे शहाऐंशी फॅरनहाईट तापमान प्रणालीचे जनक डॅनियल फॅरनहाईट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सा सोळा सप्टेंबर सतराशे छत्तीस. चोवीस मे अठराशे एकोणीस इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू बावीस जानेवारी एकोणीसशे एक. चोवीस मे एकोणीसशे चौ एकोणीसशे चोवीस आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जा जादूगार रघुवीर भोपळे उर्फ जागू जादूगार रघुवीर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू वीस ऑगस्ट एकोणीसशे चोवीस. चोवीस मे एकोणीसशे तेहतीस रणजी व कसोटी क्रिकेटपटू, कुशल क्रीडा संघटक हेमचंद्र तुकाराम तथा बाळ दानी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकोणीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव. चोवीस मे एकोणीसशे बेचाळीस पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांचा जन्म. चोवीस मे एकोणीसशे पंचावन्न संगीतकार राजेश रोशन यांचा जन्म. चोवीस मे एकोणीसशे त्र्याहत्तर भारतीय दिग्दर्शक, निर्माता आणि पटकथा लेखक शिरीष कुंदर यांचा जन्म.
चोवीस मेचे महत्त्वाचे मृत्यू. चोवीस मे पंधराशे त्रेचाळीस पॉलिश खगोलशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ निकोलस कॉपर्निकस यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी चौदाशे त्र्याहत्तर. चोवीस मे एकोणीसशे पन्नास भारताचे त्रेचाळीसावे गव्ह त्रेचाळीसावे गव्हर्नर जनरल आर्चबाल्ड वावेल यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच मे अठराशे त्र्याऐंशी. चोवीस मे एकोणीसशे चोवीस डब्ल्यू डब्ल्यू ईचे स्थान स्थापक विन्स मॅकमोहन सिनियर यांचे निधन. तर त्यांचा जन्म सहा जुलै एकोणीसशे चौदा. चोवीस मे एकोणीसशे त्र्याण्णव जुन्या पिढीतील संगीतकार व गायक बुली चिंद चंदीराम रामचंदानी उर्फ बुलो सी राणी यांचे निधन. तर त्यांचा जन्म सहा मे एकोणीसशे वीस हैदराबाद येथे झाला. चोवीस मे एकोणीसशे पंच्याण्णव इंग्लंडचे पंतप्रधान हॅरॉल्ड विल्सन यांचे निधन. तर त्यांचा जन्म अकरा मार्च एकोणीसशे सोळा. चोवीस मे एकोणीसशे नव्याण्णव पद्मश्री आणि द्रोणाचार्य पुरस्कार विजेते कुस्ती प्रशिक्षक विजयपाल लालाराम तथा गुरु हनुमान यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा मार्च एकोणीसशे एक. चोवीस मे दोन हजार दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते शायर, गीतकार आणि कवी मजरूह सुलतानपुरी यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.